लखन वाघमारे माझे मिस्टर होते. मग त्यांचा हात दुखायला म्हणून आम्ही घेऊन गेलो होतो. मग ते डॉक्टरनं बी पी वगैरे चेक करून चांगलं नॉर्मल आहे म्हणून सांगितले. मग अजून हात दुखताना त्यांनी एक इंजेक्शन दिले. ते इंजेक्शन दिल्यानंतर त्याने असं म्हणजे थोडं पाच मिनटं बसले, खाली मान घातले. पण डॉक्टराने असं सगळं चौकशी करून इंजेक्शन द्यायला पाहिजे होतं की काय आजार आहे वगैरे काय विचारायला पाहिजे होतं त्यांना. त्यांनी खाली पाटी पण लावले की हार्टला त्याला इथं इलाज नाही म्हणून. मग त्यांनी सांगायचं होतं ना आम्हाला की ह्या ह्यांना असं असं होतंय, पुढं तर घेऊन जावा म्हणून.
त्या पार्टीला नाही आम्ही लक्ष दिलं.
असं काही सांगितलं नाही त्यांनी. आम्ही तिथंच थांबवलं. त्याने लगेच इंजेक्शन दिल्यावर एक पाच दहा मिनिटांनी लगेच खाली मान घातले. माझी मुलं मला रोज विचारतात, पप्पा कधी येते, दवाखान्यात आहे, कधी येते म्हणतात. मी काय सांगायचं त्या मुलांना? तर माझी एक विनंती आहे की मला न्याय पाहिजे. आयुक्तालयापाशी पण आम्ही आलो, त्यांनी काय आमची दखल घेतली नाही. एक महिना दीड महिना झालं तरी पण त्याने काय मला फोन करून पण विचारले नाहीत की काय झालं, कसं झालं. तर मला ह्या तीन मुलांना जगवायचं तरी मला न्याय पाहिजे.
वाघमारे, मी लखनची मम्मी बोलते. कादरी हॉस्पिटलमध्ये दवाखान्याला नेलं तर इथं बा दुखतंय म्हणून दवाखान्याला नेलेलं होतं आम्ही. आणि दवाखान्याला नेलं तर तिथं काय ते सिस्टर काय डॉक्टर कोण होते ते, आणि डॉक्टर तर नव्हते ओळखीचे ते सगळे आमच्या. पण ते सिस्टरचे होते, त्यांनी एक इंजेक्शन दिले. सगळं व्यवस्थित आहे म्हणजे काय मला कळलंच नाही पाच दहा मिनटात तर. हां, खलास. आणि काय असं थोडं दुखायला म्हणलं आणि त्यांनी काय केले पण लवकर केले नाही. तिथे काय पट्टी करायची होती पण तसलं काय लवकर केली नाही ती. त्यांचा जरा हलगर्जीपणा झाला, म्हणजे पेशंटला कसं करायचं हे त्यांनी काय लवकर इलाज केलेला नाही आहे बघा. आणि त्याने तर आम्ही नेहमी त्यांच्या दवाखान्याला जातो की आपले चांगले आहेत, त्यांनी चांगले आहेत पण केलो. ते डॉक्टरला ते पण माहीत नाही की हे हे सिस्टर आणि ते दुसरे जे आहेत ना त्यांनी काय केले, ते कसं लवकर ट्रीटमेंट घेतलं आहे का नाही त्यांना माहिती पण नाही. नुसतं पाच इंजेक्शन तर द्या म्हण त्यांनी देतो म्हणल्यावर मी वेळ आणि विश इंजेक्शन दिले. पट्टी काढायचं म्हणलं तरी बी त्यांनी काढलेच नव्हते. इंजेक्शन दिल्यावर गप झाल्यानंतर त्यांनी पट्टी काढलेली आहे. असं केलं या त्यांनी. म्हणजे काय आता बघा, माझा एकुलता एक मुलगा होता आणि ते त्याला सगळं काय माहीत होतं आमचं. असं बी नाही की ते डॉक्टरला मॅडमला माहीत नाही, सगळं माहीत होतं आमचं. नाही घेतलं त्याने. तीन लेकरं आहेत, सारखं पप्पा पप्पा म्हणतात माझी लेकरं. काय सांगायचं आम्ही मेलं म्हणून कधी काय असं कुठल्या गोष्टीत आम्हाला बी लक्ष कुणी दिलं नाही, काय नाही. सगळं म्हणजे कुठल्याच कुणीच लक्ष दिलेलं नाही.
कादरी हॉस्पिटल नई जिंदगी या हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे लखन वाघमारे या पस्तीस वर्षाच्या युवकाचा मृत्यू झालेला आहे. खऱ्या अर्थाने गेल्या दीड महिन्यापासून हे कुटुंब माननीय पोलीस सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालय यांना पत्र दिलं होतं की आमच्या लखन वाघमारेचा मृत्यू हा डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे झाला आहे, तर याची चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा. परंतु महिना दीड महिना झालं यांची कुठल्याच पद्धतीने दखल घेतली नाही. आज आमच्या संघटनेच्या वतीनं या कार्यालयामध्ये माननीय सोलापूर माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे. परंतु त्या कादरी हॉस्पिटलमध्ये असे अनेक प्रकार झालेले आहेत, तरी देखील प्रशासन या ठिकाणी याच्यावर कारवाई करत नाही. त्या ठिकाणी शिकाऊ डॉक्टर आहेत, की डॉक्टर प पात्रता त्याची आहे का नाही हे चेक करणं गरजेचं आहे. आज लखन वाघमारेचा परिवार हे रस्त्यावर आलेला आहे, कारण त्यांच्या घरात करता धरता हा एकटा होता, त्यांचे लहान लहान मुलं आहेत. आज ते मुलं रोज त्यांच्या आईला, त्यांच्या लखनच्या पत्नीला, लखनच्या वडिलाला रोज विचारतात की पप्पा कधी येणार आहेत. अत्यंत दुर्दैवी घटना आहे, परंतु प्रशासनाने ज्या पद्धतीने दखल घ्यायची होती ती घेतली नाही. हे कादरी हॉस्पिटल असेल, अनेक अनेक सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक हॉस्पिटल असेल, हे लोक आरोग्याच्या उपचाराच्या नावाखाली व्यवसाय मांडलेले आहेत. खऱ्या अर्थाने गोरगरीब लोकांच्या टाळूवरची लोणी खाण्याचं काम हे हॉस्पिटलवाले, मेडिकलवाले हे करत आहेत. आज जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक अशा तक्रारी आहेत आणि हे हे जे लोक आहेत ती ह्या हॉस्पिटल जे चालवतात त्या हॉस्पिटल जर एखादा रुग्ण दगावला तर त्याला ते लोक काय नाही म्हणजे असं नॉर्मली की बाबा अशी घटना घडली आहे आणि तो एक दगावला आहे असं काहीच नाही, जिथल्या तिथं सावरासावरी करून आहे ते तेरी बी चूप मेरी बी चूप अशा पद्धतीनं प्रकार चालू आहे. आज लखन वाघमारेचा परिवार हे रस्त्यावर आलेला आहे, कारण त्याचा उद्धारनिर्वाह हा लखन लखन या एकट्यावर होता. तर आज आम्ही या संघटनेच्या वतीने या कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे. तर ह्या परिवाराला जोपर्यंत न्याय मिळत नाही, येणाऱ्या पंधरा दिवसाचा आम्ही वेळ दिलेला आहे, जर ह्या परिवाराला न्याय मिळत नसेल तर माननीय सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालय यांच्या कार्यालयासमोर ह्या परिवाराला घेऊन आम्ही आंदोलनाला बसला बसणार आहे. आज कादरी हॉस्पिटल असेल किंवा अनेक हॉस्पिटल असतील, त्या हॉस्पिटलमध्ये खूप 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 मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. तर परत एकदा कोण बळी गेला नाही पाहिजे लखन वाघमारे, असं आमची या ठिकाणी अशी मागणी आहे. तर तो त्या हॉस्पिटलवर कारवाई करून यांना न्याय मिळावा. आणि प्रमुखाने आमची अशी मागणी आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, ते सी सी टी व्ही कॅमेरे चेक करावे. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे, त्या ठिकाणी जे डॉक्टर उपचार केला होता, आता ते सांगतात ते डॉक्टरने उपचार केला आहे, परंतु ह्यांचा परिवार सांगतंय की एक नर्सने उपचार केला आहे आणि त्या ठिकाणी ते जे कादरे आहे डॉक्टर, तो कादरे त्या ठिकाणी उपस्थितमध्ये नव्हता.
नाही नाही. हा नव्हते.
हे सर्व सर्वच बाबीची योग्य ती तपासणी करून या ठिकाणी या परिवाराला न्याय मिळावा, अन्यथा आम्ही आंदोलन आम्हाला सुरू करावं लागेल.